एकीकडे घरात लग्नाची लगबग सुरू होती, आमंत्रणं वाटली जात होती, पाहुण्यांची यादी बनत होती. पण रात्री 11:30च्या सुमारास काळानं अशी करवट घेतली की लग्नाचा आनंद एका क्षणात शोकसागरात बुडाला. झोपेत असलेल्या सासऱ्याच्या अंगावर बसून जावयानं धारदार चाकूनं वार केले. तोंड मानेवर सपासप वार करत त्याचा जागीच खून केला. मेहुणा व सासूमध्ये पडले, पण त्यांनाही त्यानं सोडलं नाही. दोघांवरही वार केले. यात ते दोघेही जखमी झाले आहेत. ही घटना घडली आहे मोहोळ तालुक्यातील रामहिंगणी गावात. काळे वस्तीत हा प्रकार घडला आहे. मंगेश सलगर आणि त्याची पत्नी निशा यांच्यात 2-2.5 वर्षांपासून तणाव होता. पत्नी माहेरी राहत होती. सासरचे लोक तिला नांदायला पाठवत नव्हते. वरून कोर्टात पोटगीचा दावा करण्यात आला होता. या सगळ्याचा राग मंगेशने मनात ठेवला. सासरे बापूराव मासाळ यांचा मोठा मुलगा 6 मे रोजी विवाह बंधनात अडकणार होता. घरात तयारी सुरू होती तेव्हा मंगेश याने झोपेत असलेल्या सासऱ्यांच्या अंगावर बसून धारदार चाकून वार केले. यात त्यांचा मृत्यू झाला.